आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महावितरणच्या नागपूर परिमंडलातील वीज ग्राहकांना एप्रिल किंवा मे महिन्याच्या वीज बिलासोबत अतिरिक्त सुरक्षा ठेव भरण्यासाठी स्वतंत्र बिल पाठवण्यात येत आहे. ही अतिरिक्त सुरक्षा ठेव महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाच्या नियमांनुसार असून सर्व वीज ग्राहकांनी या रकमेचा भराणा भरणा करावा असं आवाहन महावितरणनं केलं आहे. लघुदाब वीज ग्राहकांना ही अतिरिक्त सुरक्षा ठेव रक्कम घरबसल्या भरण्याची सोय महावितरणच्या W W W dot Mahadiscom dot in या वेबसाईटवर आणि महावितरणच्या मोबाईल ॲपवर उपलब्ध आहे. त्यामुळं वीज ग्राहकांनी अतिरिक्त सुरक्षा ठेवीच्या बिलाची रक्कम भरून सहकार्य करावं असं आवाहन महावितरणनं केलं आहे. राज्यातील ऐंशी उपजिल्हाधिकाऱ्यांना अप्पर जिल्हाधिकारी या पदावर बढती देऊन त्यांच्या नियुक्तीचे शासन आदेश आज काढण्यात आले. विशेष म्हणजे तहसीलदार पदाचीही निवडसूची लवकरच होणार आहे. दीड महिन्याआधी महाराष्ट्रात साठ अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवड श्रेणीत देऊन त्यातील चौतीस अधिकाऱ्यांना जिल्हा जात पडताळणी समितीचं अध्यक्ष करण्यात आलं होतं. त्या निर्णयामुळे विद्यार्थ्यांना तातडीनं जात प्रमाणपत्र मिळण्यास गती मिळाली. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या शंभर दिवसांच्या धडक कृती कार्यक्रमातील हा एक महत्त्वाचा निर्णय आहे. अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य परिषद सोलापूरतर्फे दहावं अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य संमेलन सव्वीस आणि सत्तावीस एप्रिल रोजी विमलताई देशमुख स्मृती सभागृह, धनवटे नॅशनल कॉलेज, काँग्रेसनगर, नागपूर इथं आयोजित करण्यात आलं आहे. संमेलनाचे अध्यक्ष म्हणून नागपूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू तसंच एम I T कराडचे संचालक श नु पठाण यांची निवड करण्यात आली असल्याचं पत्रपरिषदेत सांगण्यात आलं. संमेलनाच्या पहिल्या सत्रात पुस्तक प्रकाशन होणार आहे. महाराष्ट्र सरकारच्या माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालय नागपूर विश्वविद्यालयाचे जनसंचार विभाग आणि जनसंपर्क कार्यालय आणि Public Relations Society of India Wardha chapter यांच्या संयुक्त विद्यमानं आज कृत्रिम बुद्धिमत्तेचा जबाबदारीनं वापर, जनसंपर्काची भूमिका या विषयावरील राष्ट्रीय चर्चासत्राचं उद्घाटन कुलगुरू प्रोफेसर कुमुद शर्मा यांच्या हस्ते झालं. त्यावेळी त्या म्हणाल्या की विकसित भारताचं ध्येय साध्य करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता ही एक प्रमुख शक्ती ठरेल. आपण या बुद्धिमत्तेचा वापर जाणीवपूर्वक, सावधगिरीनं आणि विवेकानं केला पाहिजे. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नागरी सेवा परीक्षा दोन हजार चोवीसचा अंतिम निकाल आज जाहीर झाला असून देशभरातून एकूण एक हजार नऊ उमेदवार यशस्वी झाले आहेत. यापैकी राज्यातून नव्वदहून अधिक उमेदवारांनी घवघवीत यश मिळवलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.